तर मित्रांनो, बिग बॉस मराठीतील आपली अंकिता तिने तिच्या सोशल मीडियावर एक भावनिक लेटर लिहिलं आहे आणि ते लेटर तिच्या वडिलांसाठी आहे. त्यात तिने गणेशोत्सवाच्या काही आठवणी आणि वडिलांसोबतचं तिचं जे नातं आहे ते व्यक्त केलं आहे. त्यात ती असं म्हणते की लहानपणापासूनच तिने असं ठरवलं होतं की मुलगी असून सुद्धा ती तिच्या वडिलांना कोणतीच कमी जाणवू देणार नाही. आता गणपतीत विसर्जनामध्ये आणि इतर कामांमध्ये मुलगी म्हणून ती कमी पडल्याची तिच्यात भावना होती, परंतु यावर्षी बिग बॉस मध्ये येण्याच्या आधी ती सगळं व्यवस्थापन करून आली आहे. तिने या पत्रात तिच्या वडिलांच्या मेहनतीचं आणि प्रेमाचं कौतुक केलं आहे आणि त्यात तिने त्यांना असं वचन दिलं आहे की यावर्षी ती बिग बॉसची ट्रॉफी आणि जावई घेऊनच घरी परत येईल. तर तुम्हाला काय वाटतं, तिने तिच्या वडिलांना दिलेलं वचन ती पूर्ण करेल का आणि यावर्षी बिग बॉसची ट्रॉफी घरी घेऊन जाईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.